क्या क्या दिक्कत आ रही है आगे?
ये इधर मांग रहे हैं 600 रुपये.
हाँ.
उधर बिक रहा है 800 रुपये.
ठीक है.
इधर से 250 रुपये खर्चा है. इनका क्या है? ये तो 1000 मांगते हैं.
तो किसान है, माल तो अपेक्षा तो होती है यार किसान को, बराबर है कि नहीं? काव सेठ?
किसान को पता होता तो उधर भेजते ना वो.
मग तुमच्या तुमच्या मार्फत काल पाठवलं असं का हो?
हाँ ना.
बरोबर आहे, ठीक.
मंडी बंद रहेगी हमारी तरफ 1 तारीख को ना, इसलिए सन्नाटा.
क्यों, 1 तारीख को क्यों बंद रहेगी?
तारीख को बंद रहती है.
ठीक आहे, चले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे 4:30 ते 4:45चा टाईम आहे. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. आज तारीख 28 November 2024, दुपारचे जवळपास 4:45 वाजले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. गाड्या निघायला सुरुवात झाली मित्रांनो. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आजचा 20 किलोसाठीचा काय बाजारभाव निघाला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, व्हरायटीनुसार, प्रतवारीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आजचे सरासरी बाजारभाव. कुठला माल आहे काका?
हॅलो.
काय भाव मागितला मीडियमला?
मॅडमला 300.
300पर्यंत मागितला का? आपली काय अपेक्षा आहे काका?
नाही, 350.
350पर्यंत. ठीक आहे. प्लॉट आवरत आले का? ठीक आहे, धन्यवाद. काय भाव मागितला काका आज?
काय 400 रुपये म्हणून राहिले.
400पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आजची? काय भाव जायला पाहिजे?
550.
500, 550 रुपये. ठीक. प्लॉट आवरत आले का? बऱ्यापैकी चालू आहे अजून?
अजून बऱ्यापैकी आहे.
गाव कोणतं आपलं?
ओझर.
ठीक आहे, धन्यवाद. काय मागितलं काका आज?
350.
350पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे?
500.
500 रुपयेपर्यंत.
माल म्हणून.
ठीक. व्हरायटी कोणती होती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. किती तारखेची लागवड होते?
तारीख नाही सांगता ना.
ऑगस्ट, जुलै?
जुलैमध्ये.
जुलैमधली. कसं काय व्हरायटी, कसं काय वाटली या वर्षी कीर्तिमान?
काही एवढं माझं.
एवढी खास नाही. आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटतं? हलकी. ठीक. काय काय प्रॉब्लेम येतो नेमका व्हरायटीमध्ये?
क्रॅकिंगला.
क्रॅकिंग.
त्याच्यानंतर साईज जास्त होईल.
साईज जास्त आहे. ठीक. साईज जास्त आहे म्हणूनच क्रॅकिंगचा प्रॉब्लेम होतो.
सेटिंग कमी.
फळ सेटिंग कमी. ते पिवळेपणा यायचं ना मागं मागं त्याच्यावरती असा.
पिवळेपणा पण.
ठीक आहे, धन्यवाद.
नाही, संपत आले.
संपत आले का? काय भाव मागितला आज शाहूला?
350.
350 रुपयेपर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली? 400 रुपयेपर्यंत. मागचा काय बदलला थोडा?
मागचं 400.
400 रुपये. ठीक. गाव कोणतं आपलं? चिंचखेड. धन्यवाद. कुठला माल दादा?
कुठला माल आहे? काय भाव मागितला आज मोठा?
अजून काही मागितलं.
अजून मागितलाच नाही. ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
कालची मार्केटच्या हिशोबाने काल 6 रुपयापर्यंत.
बरोबर, त्या रेटमध्ये जायला पाहिजे. व्हरायटी कोणती काका ही?
कीर्तिमान आहे एक योगी पद्धती.
योगी पद्धती आहे का? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव मागितला काका आज?
यूपी वालों की गांड फट चुकी है.
625 रुपयेपर्यंत मागितलं. ठीक. काय झालं?
यूपी वालों की
यूपी वाले क्या हो गया आज?
गांड फट चुकी है.
क्या क्या दिक्कत आ रही है आगे?
अरे इधर मांग रहे हैं 600 रुपये और उधर बिक रहा है 800 रुपये.
हाँ, ठीक है.
इधर से 250 रुपये खर्चा है. इनका क्या है, ये तो 1000 मांगते हैं.
तो किसान है, माल तो अपेक्षा तो होती है यार किसान को, बराबर है की नहीं का सेठ?
हाँ,
किसान का पता होता तो उधर भेजते ना वो.
मग तुमच्या तुमच्या मार्फत काल पाठवलं असतं का हो?
हा ना.
बरोबर आहे, ठीक.
मंडी बंद रहेगी हमारी तरफ 1 तारीख को ना, इसलिए सन्नाटा.
क्यों 1 तारीख को क्यों बंद रहेगी?
1 तारीख को बंद रहती है.
ठीक आहे, चलेगा. कुठला माल आहे काका?
देवठाण दिंडोरी.
दिंडोरीचा. काय भाव मागितला आज?
अजून नाही मागितलं.
अजून मागितलंच नाही. तरी सरासरी मंडी बघितली काय चालू आहे काय नाही?
चालू 500 550.
5-5.5 पर्यंत. सुपर नवीन मालाला. व्हरायटी कोणती आपली?
अरे माने.
अरे मान, ठीक, सगळं चालतं. काय भाव मागितलं मीडियमला आज?
अजून काहीच नाही, आताच झालं.
कुठला माल आहे आपला? चिखल आंबे. ठीक आहे. आवरत आले प्लॉट?
हा हा.
व्हरायटी कोणती होती काका ही?
हे आमचे काय 225.
225. आर्यमान होते का? दोन्ही आवरले का आता? ठीक, चालेल, चला. हो, काय निघाली आजची मंडी काय सरासरी?
अजून काही मार्केट नाही गेलं भाऊ.
लोकल नाही चालू का अजून?
नाही.
हे काय चालू आहे तुमचं गुवाहाटी बी?
400 450 रुपये राहील.
का बरं आज, का बरं?
बंगला झाला बंद.
बांगला बंद आहे का आजपासून?
हवा होती, बंगला संपून गेला.
ठीक. आजचं लोकल काय राहील सरासरी?
यांच्या संग विचारून घ्या.
काढू ना मग, काढून फोटो काढू. कुठला कुठला माल आहे काका?
उमराळे.
काय बा मागितलं आज? काय मागितलं?
द्या ना इंटरव्ह्यू.
काय? 600 हो, माहिती आहे ना, युट्यूबला बघतो ना व्हिडिओ तुमचे.
युट्यूबला आहे. 600 रुपये ना?
हा.
गुवाहाटी, गुवाहाटीला का लोकलला?
लोकलला, लोकल.
लोकलला. व्हरायटी कोणती?
योगी.
योगी. ग्राफ्टिंग आहे का?
हा.
ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज? 6.5 पर्यंत. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. कुठला माल आहे काका? उंबराळ्याचा. काय भाव मागितला?
600.
600 पर्यंत. लोकलला गुवाहाटीला हो? गुवाहाटी का लोकल?
बांगला, बांगला.
बांगलाला का? बांगला चालू आहे का अजून?
हो, बांगला चालू ना.
ठीक आहे.
नाही, बांगलाला जाऊ राहिले मी.
बांगलाला जाऊ राहिले. RS.
काल 601 रुपयाने खाली झालं.
601 रुपयाने. ठीक आहे, चालेल, चला. व्हरायटी कोणती दादा आपली?
हा.
योगी 35 आहे.
ग्राफ्टिंग ना?
हो, ग्राफ्टिंग.
ठीक आहे, धन्यवाद. शेट, काय मंडी काय सरासरी?
आज थोड़ा ठंडा गिरेगा थोड़ा सा.
क्यों ठंडा गिरेगा आज?
बाजार कहीं कम गिर रहा है ना.
तब कितने चलेगा अभी लोकल?
500, 525
500, 525. ठीक आहे, चलेगा. ओके, धन्यवाद. मित्रांनो, आजची सरासरी मंडी परिस्थिती बघू शकता. दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे आणि बाजारभाव होता आज कालच्या वाणी असा उठा वाढा ना. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू. तरी पण सरासरी बांगलाचे काही गाड्या चालू आहे तरी चालू आहे मित्रांनो. 600 रुपयेपर्यंतच्या पावत्या देऊ राहिल्या शेतकऱ्यांच्या मार्फत आपल्याला बघायला मिळालं. तर अजून बघू, शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी लोकल आणि गुवाहाटीचे रेट. कुठला माल आहे काका?
खडगाव.
खेडगाव. काय भाव मागितला मीडियमला आज?
371 रुपये चालू आहे आता.
371 रुपये. ठीक आहे, चालेल.
माल चालू झालाय का?
अजून घेतलाच नाही का? कुठला माल आहे काका? व्हरायटी कोणती? 1057. ग्राफ्टिंग आहे का साधी? ठीक आहे, चालेल. काय भाव मागितला आज? काय मागितलं?
600 मागत.
600पर्यंत. गुवाहाटी का लोकलला?
लोकलला मागू राहिले.
हां, ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे? काय भाव जायला पाहिजे?
7 रुपयापर्यंत.
7पर्यंत. ठीक. काल काय भाव दिला होता? काल होता का परवा?
600 दिला होता परवा.
लोकललाच ना?
नाही.
गुवाहाटीला एक्सपोर्ट. ठीक आहे, धन्यवाद सर. चालेल, धन्यवाद. कुठला माल झाला? पिंपळणार. काय भाव मागितला आज?
5.5 मागितला होता.
5.5पर्यंत लोकलला. व्हरायटी कोणती काका ही? 1057. ठीक. कसं काय व्हरायटी लेटमध्ये कसं काय झालं बऱ्यापैकी? ॲव्हरेज कसं काय तिकडे? ॲव्हरेज पण चांगलं आहे. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? कोकण गाव. काय भाव मागितला आज?
500.
511. सरलाट का का मोठा मागितला? मीडियमला काय मागितला? 301 रुपये. व्हरायटी कोणती? कीर्तिमान. कसं काय लेटला कसं काय चालले आपल्याकडे? बऱ्यापैकी. ॲव्हरेजला? ठीक.
किती झाले?
सेठजी, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे सरासरी आजची?
मंडी अभी आए हैं मंडी.
कितनी?
अभी आए हैं मंडी पर.
अभी आए ऐसे?
हाँ.
ठीक.
जो पीछे बाजार है, उसके हालात से तो 500 रुपए की मंडी रहनी चाहिए.
इधर. ठीक. कुठला माल दादा?
जांबुटकर.
जांबूड कसा काय भाव मागितला आज? इतक्यात आले का? व्हरायटी कोणती?
अरे माने.
आर्यमान. ठीक. कुठला माल दादा? दहीगावचा. काय भाव मागितला आज?
400, 450.
4, 4.5 पर्यंत. भाऊ काय?
13.
किती? 400.
400 रुपये.
कुठला माल दादा?
तिसगाव.
तिसगाव बहादुरी. काय भाव मागितला आज?
450, 400, 450.
4, 4.5 पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
481 पर्यंत.
खाली व्हायला पाहिजे त्या रेटमध्ये. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता कुठं?
मागचा ह्याच भावात दिला.
सरासरी येत चालू.
हा सर, 475.
ठीक. आवरत आले प्लॉट आता?
नाही, आहे अजून 2 महिने.
व्हरायटी कोणती?
215. 15.
225 असेल. 15 का?
215 का 17 काहीतरी भरली.
ठीक, 15 17 नाही तर मग 225 असेल.
हा, 217 ऑर्डर.
कुठला माल दादा?
बेरवाडी.
बेरवाडी. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. काय भाव मागितला आज?
अजून मागितलंच नाही.
अजून मागितलंच नाही.
थोडी डाऊन आहे म्हणते आज.
किती कुठं आहे आपला?
पाचवा कुठं आहे.
पाचवा. व्हरायटी कसं काय लेटमध्ये कसं काय चालली?
थोडी डाऊनच आहे थोडी. अर्ली असती तर चांगलं.
नेमकं काय प्रॉब्लेम काय काय येतो?
तिला फुल सेटिंग नाही होत आणि जास्त पावसाचं प्रमाण झालं ना तर क्रॅकचं प्रमाण जास्त आहे त्याला.
फुल सेटिंग नाही, माल कमी असल्यामुळं.
माल.
ठीक आहे. अजून काय प्रॉब्लेम, मेजर प्रॉब्लेम आहे का तिला काय अजून काही?
नाही, बाकी काही नाही.
म्हणजे असं गॅरवा जास्त येणं?
गॅरवा तर आहे, पाऊस झाला म्हणजे गॅरवा येतोच त्याला थोडाफार.
ठीक आहे. आर्लीमध्ये म्हणते, पण आर्लीमध्ये प्रॉब्लेम होता हो तिला, क्रॅकिंगचा जास्त प्रॉब्लेम होता.
हा, नाही, आता आम्ही पहिल्यांदाच केली होती, म्हणजे आम्हाला तर चांगली वाटली.
बरोबर.
मध्ये पाऊस झाल्यामुळं ते नैसर्गिक त्याच्या पुढे आपण काय करू शकत.
हा बरोबर. पण लेटमध्ये बऱ्यापैकी पहिल्या मालांपेक्षा जरा बरे दिसते बुवा असं. ठीक आहे, चालेल चालेल. ॲव्हरेज किती निघेल सर असं?
फळ चांगलं चांगलं फळ, कमीत कमी एक बिघ्यामध्ये 1000 कॅरेट निघाल.
1000 कॅरेट. ठीक, चालेल चालेल, धन्यवाद. मंडी काय चालू आहे सरासरी आता?
मंडी आता चालू आहे 500 550, पण मंडी डाऊन व्हायचे चान्सेस
का बरं हो? काय कारण नेमकं?
संभावना नाही राहिली एवढं.
आज त्याच्यामुळेच थंड आहे असं, मंडी अशी थंड वाटू राहील. ठीक, चालेल. कुठला माल दादा?
बहादुरी.
काय भाव मागितला मीडियमला?
मीडियम माग आता 250-300 रुपये.
250-300 रुपये. ते आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 400.
ते खाली झाले का बाकीचे?
हो.
काय भाव दिले ते?
ती गोल्टी होती 200. हे 400 जायला पाहिजे, हे 400 गेला पाहिजे.
200 रुपये बोल्ट. चालायचं अपेक्षा आहे शेतकरी गाव.
हो.
कुठला माल आहे दादा? काय भाव मागितला आज?
ते 475 पर्यंत.
475, 450, 475. व्हरायटी कोणती?
225 काय योगी.
योगी 35, 225. ठीक. काय अपेक्षा आहे आपली?
500 550 तरी गेलं पाहिजे.
मागचा काय भाव दिला थोडा?
मागचा 550 दिला होता.
किती दिवशी कुठे द्या?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, जवळपास 5 वाजत आले, 5चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघितली, दोन लाईनीची आवक आहे निम्म्यापर्यंत. बाजारभावाचा विचार करता जवळपास 350 रुपयापासून तर 450 ते 500, 550 रुपयेपर्यंत आज हायस्ट मार्केट आपल्याला बघायला मिळालं लोकलला. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर एक लाईक करून द्या मित्रांनो. धन्यवाद.